अटीतटीच्या ठरलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे NARESH MASKE यांनी बाजी मारली आहे. येथे फक्त विजयाची औपचारिकता बाकी आहे. विद्यमान खासदार राजन विचारे 1,74,000च्या फरकाने हरले आहेत, तर दुसरीकडे कल्याण लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेही मोठ्या फरकाने जिंकून आले आहेत. दोन्ही मतदारसंघ हे सेनेचे बालेकिल्ले आहेत. या दोन्ही मतदारसंघात शिंदे गटाने बाजी मारल्याने एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसंच यावेळी त्यांनी ठाकरे गटावरही टीका केली. आज ते माध्यमांशी बोलत होते. ठाणे लोकसभा हा शिवसेनेचा धर्मवीर आनंद दिघेंचा बालेकिल्ला, बाळासाहेब ठाकरे यांचं प्रेम असलेला हा ठाणे जिल्हा आहे. यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा विजयाच्या रूपाने डौलाने फडकतोय. सर्वसामान्य कार्यकर्त्याला या मतदारसंघामधून उमेदवारी दिली, सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बालेकिल्ला अबाधित ठेवला. ठाण्यात जनतेने विकासाला मतदान केलं. ठाण्यात झालेला विकास आणि केलेलं काम, राज्य सरकारने केलेलं काम, 10 वर्षाचं काम याची पोचपावती या विजयात मतदारांनी दिली आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
हा विजय सत्याचा विजय आहे, हा विजय मुख्यमंत्र्याचा विजय आहे. आज या मुख्यमंत्र्याच्या बालेकिल्ल्यामध्ये म्हस्के साहेब यांना 2 लाखांनी विजय मिळालेला आहे. 2 लाखांनी विजय हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, हा सर्व लोकांचा विजय आहे. जे लोकांनी, जे मनापासून लोकांनी धनुष्यबाणावरती जो शिक्का मारलेला आहे, शिक्कामोर्तब केलेला आहे, हा शिंदे साहेबांचा विजय आहे. या शिंदे साहेबांच्या विजयामध्ये शिंदे साहेबांनी जे म्हस्के साहेबांना उभा केलं होतं, एक कार्यकर्त्याला, छोट्या कार्यकर्त्याला उभा करून दाखवून दिलेला आहे का 2 टर्न वाले जे खासदार आहेत आणि एक आताचा जो महापौर होते म्हस्के साहेब, यांना म्हस्के साहेबांना शिंदे साहेबांनी यांनी आशीर्वादाने आज ठाणे शहरामध्ये उभा केला होता आणि आज 2 लाखांनी मताने, 2 लाख मतांनी विन झालेले आहेत. असा हा शिंदे साहेबांचा विश्वास, हा म्हस्के साहेबांच्या मागे आशीर्वाद आहे.
खूप सर्वांमध्ये, सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक खुशीचं वातावरण या ठिकाणी. सगळ्या एक सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली आहे एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांनी विश्वास दाखवला की एक सामान्य कार्यकर्त्याला उभा केलं तरी आम्ही त्यांना निवडून आणू शकतो. ही त्यांनी ताकद एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलेली आहे आणि ताकद एक शिवसेनेची ताकद आहे. आणि सर्व तुम्ही बघू शकतात की एक मोठ्या जुटीने आज सकाळपासून पब्लिक इथून कुठे झालेली नाही आहे. आज त्यांचा एवढा मोठ्या संख्येने विजय झालेला आहे, त्यामुळे सगळीकडे खुशीचं वातावरण आहे.
आज ठाण्याला जो इलेक्शन झालेला आहे, त्याच्यात शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पुरा महाराष्ट्राला चांगला काम केला, त्याचा विजय आहे. मस्के साहेबचा विजय ते शिंदे साहेबचा विजय, पुरा ठाण्याचा विजय आहे. शिंदे साहेब एक ठाण्याला चांगला काम करतोय. आज तुम्ही बघा, रोड कसा बनलाय. अजूनपर्यंत कोणी महाराष्ट्राला कोणी बनवला नाही असा रोड बनवला आहे, चांगला साफसफाई, असा शिंदे साहेबचा काम आहे. दुसरा कोण मुख्यमंत्री अजून असा काम केलेला नाही, असा काम मंत्री केलाय.
NARESH MASKE साहेबांसाठी बरीचशी मेहनत घेतलेली आहे आणि ती मेहनतीचं आज फल मिळलेलं आहे.